खूप साऱ्या लोकांच्या कमेंट आलेले आहे की सर आमचं सिडकोमध्ये घर लागलेलं आहे, आम्ही MHADA लॉटरीमध्ये अर्ज करू शकतो का? सर आमचं ऑलरेडी म्हाडामध्ये घर लागलेलं आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये घर लागलेलं आहे. काहींचं कमेंट आलेलं आमचं नाशिक MHADA लॉटरीमध्ये घर लागलेलं आहे. काहींचं म्हणणं आहे की आम्हाला मुंबई महामंडळाची जी लॉटरी आहे खूप तिथे सुद्धा घर लागलेलं आहे. तर आम्ही या पुणे महामंडळाची जी 4186 घरांची लॉटरी लागली तेथे अर्ज करू शकतो का? तर हे सारे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर आपण आज पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच सिडको आणि MHADA लॉटरीचे जे हेल्पफुल व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं या चॅनलमार्फत काम होत असते. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. सर्वप्रथम जे सिडको महामंडळ आहेत, MHADA महामंडळ आहेत, यांची जी लॉटरी निघते यांच्या लॉटरीमध्ये आपल्याला अर्ज करताना ज्यांना म्हणजे सिडकोचा नियम आहे की जर तुम्हाला सिडकोमध्ये एकदा घर लागलं तर परत तुम्हाला तिथे ॲप्लिकेशन करता येत नाही, म्हणजे तुमचा अर्ज तो बाय डिफॉल्ट बाद होतो, कारण की त्यांच्याकडे ऑलरेडी जो डेटा असतो आपला आधार कार्ड, पॅन कार्ड, हे तिथे त्यांचं जे सिस्टम आहे ते कॅप्चर केलं जाते, त्यामुळे आपल्याला परत फॉर्म भरता येत नाही. MHADA लॉटरीचं सुद्धा सेम तसंच आहे. तुम्ही MHADA लॉटरीमध्ये कोणत्याही महामंडळामध्ये भाग घेतला आणि तुम्हाला जर घर लागलं, जसे की पुणे महामंडळाची लॉटरी निघालेली आहे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोकण महामंडळाची जी आता लेटेस्ट लॉटरी निघालेली आहे त्याचा आता रिझल्ट येणाऱ्या 11 तारखेला लागणार, 11 ऑक्टोबरला, तो सुद्धा आपण लाईव्ह करणार आहोत. लाईव्ह करताना तिथे जो लकी ड्रॉ असतो स्टेप बाय स्टेप ज्यांचे जे संकेतांक असतो त्यांचे जे विनरची लिस्ट तिथे त्यांच्या प्रोजेक्टरला लागत असते. जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता ठाणे येथे जे काशीनाथ घाणेकर नाट्यगृह आहे तिथे हा ड्रॉ होणार आहे. ज्यांना हा ड्रॉ घर बसल्या बघायचा असेल आपण तो ड्रॉ लाईव्ह करणार आहोत. फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचा, म्हणजे जेणेकरून जेव्हा लकी ड्रॉ हा ड्रॉ आपण जेव्हा लाईव्ह करू तेव्हा ते तुम्हाला त्याच्या ती लिंक मार्फत तुम्हाला नोटिफिकेशन येत असते. तर हे कोकण महामंडळामध्ये जे MHADA महामंडळामध्ये ह्या स्कीम आहेत, जर तुम्हाला म्हाडामध्ये जर घर लागलं तर तुम्हाला परत अर्ज करता येत नाही, हा MHADA मंडळाचा नियम आहे. तर तुम्हाला आता या हे जे यांचं जे परिपत्रक आलेलं आहे, जे MHADA मंडळाची जी 4186 घरांची पुण्याची जी लॉटरी आलेली आहे त्याच्यामध्ये हे परिपत्रक सांगण्यात आलेलं आहे, ती माहिती आलेली आहे, ती कुठे आलेली आहे ती माहिती आपण आता पाहणार आहोत. तर चला आपण त्या व्हिडिओला आता सुरुवात करू. 11 सप्टेंबर 2019 जो शासनाचा जो नियम आहे की शासकीय गृहनिर्माण योजनेतील घर धारण करत असलेल्या व्यक्तीस या किंवा त्या अन्य कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेमध्ये दुसरे घर अनुज्ञेय नाही याबाबत तरतूद करण्यात आलेली आहे. ते त्यांनी जो शासनाचा जो नियम आहे 11 सप्टेंबर 2019 पासून की ज्याच्या नावावरती घर आहे लॉटरीमध्ये किंवा प्रायव्हेट बिल्डरचं जर घर असेल तर तुम्ही दुसरं घर या लॉटरीमध्ये भाग घेऊ शकत नाही. त्यांनी खाली ते एका म्हणजे एका परिपत्रकामध्ये जे सांगण्यात आलेलं आहे की राज्यातील एखादी व्यक्ती किंवा तिचे कुटुंबातील कोणत्याही व्यक्ती राज्यातील कोणत्याही भागात महाराष्ट्र शासनाचा किंवा शासन अधीनस्थ कोणत्याही प्राधिकरण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही शासकीय गृहनिर्माण योजनेचा योजनेत त्याला मालकी तत्वावर वाटप झालेले वितरित झालेले घर सदनिका धारण करत असेल अथवा केंद्र शासन राज्य शासनाकडून अनुदान प्राप्त गृहनिर्माण आवास योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यापुढे अशा व्यक्ती किंवा त्याच्या कुटुंबियांना राज्यामध्ये कुठेही राज्य शासनाच्या शासन अधीनस्थ प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्थेकडे किंवा अन्य कोणत्याही गृहनिर्माण योजनेत शासकीय अनुदानातील दुसरे घर, सदनिका, भूखंड अनुज्ञेय नाही. या बातमीमध्ये पूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला ऑलरेडी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर तुम्हाला घर लागलेले आहेत किंवा तुम्ही कोणताही भूखंड घेतलेला असेल, जसे सिडकोचे भूखंडाची जाहिरात येते, सिडकोचे शॉपचे सुद्धा जाहिरात येते, म्हाडाचे सुद्धा सदनिका असतात, म्हाडाचे सुद्धा शॉप असतात, म्हाडाचे सुद्धा जे भूखंड असतात यांची जी लॉटरी असते ते एकदा आपल्याला जर त्या स्कीममध्ये जर आपल्याला जर भाग घेतला आणि आपल्याला जर घर, सदनिका, शॉप, भूखंड वगैरे लागला तर परत आपल्याला त्या अन्य शासनाच्या ज्या योजना जाहीर होतात त्याच्यामध्ये आपल्याला भाग घेता येत नाही, असं त्यांनी त्यांच्या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पेज नंबर 8 हे जे पुणे महामंडळाची जी लॉटरी निघालेली आहे त्या लॉटरीमध्ये असं पूर्ण क्लिअर कट सांगण्यात आलेलं आहे की जो शासनाचा जो नियम बनलेला आहे त्याच्यामध्ये फक्त एका व्यक्तीला आता एकच घर घेता येते, हा त्याचा मागचा उद्देश आहे. शासनानं हा नियम असा बनवला असेल, एक जस्ट आपल्यामध्ये असं सांगता येते की एकदा का एका व्यक्तीला त्या स्कीममध्ये घर लागलं तर परत त्या स्कीममध्ये त्या व्यक्तीला लाभ घेता येत नाही. आणि हा जो जे म्हणजे जे घर असतात ते प्रत्येक सर्वसमावेशक जे अर्ज करतात की त्यांना हे घर मिळावं हा त्याचा मागचा उद्देश असते असे आपल्याला सांगता येते. ज्या म्हणजे ॲप्लिकेशन करत आहे त्यांनी ज्या कमेंट केलेल्या आहेत हे त्या कमेंटचं उत्तर आहे. म्हणजे आपल्याला एकदा घर लागलं तर परत आपल्याला घरासाठी अर्ज करता येत नाही, हे त्यांच्या म्हाडाच्या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेले आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न निर्माण झाले असेल तर निश्चित तुम्ही कमेंट करा, आपण त्या कमेंटला उत्तर देऊ. भेटूच असा एक हेल्पफुल व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.